मित्रांनो, आपल्या देशाचा आणि राज्याचा राज्यकारभार हा विविध शासकीय योजनांच्या खैरातीवर चालत असतो. गेल्या 70-75 वर्षापासून सरकारकडून वेगवेगळ्या योजनांची खैरात ही सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी वाटली जाते. मात्र प्रत्यक्षात ह्या योजनेचा फायदा किती जणांना मिळतो, देशातून गरिबीचं उच्चाटन किती झालं, शिक्षणाच्या प्रवाहापासून तुम्ही आम्ही कसे दूर फेकले गेलो, कर्जाच्या खाईत तुम्ही आम्ही कसे लोटल्या गेलो, महागाई कशी वाढलेली आहे आणि सर्वसामान्यांचं जगणं व्यसनाच्या आणि जुगाराच्या विळख्यात कसं असह्य झालं याची चिंता करायला कुणाकडेही वेळ नाही. 22 जानेवारीला रामलल्लाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या नंतर या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी पुन्हा अशाच एका घोषणेचा प्रधानमंत्री जी काही सूर्योदय योजना आहे, सोलर योजनेची घोषणा केली आणि 1 कोटीपेक्षा अधिक घरावर किंवा घराच्या छतावर या सूर्योदय योजनेअंतर्गत सोलर पॅनल लागणार आहेत, ज्याचा वापर घरगुती वीज वापरासाठी होणार आहे. जे देशातील दुर्गम भागामध्ये अजूनही जिथे वीज पोहोचली नाही त्या ठिकाणी विजेचा प्रकाश पडावा यासाठी ही योजना मुख्यत्वे आहे. मात्र ज्यांचं उत्पन्न 1 ते 1.5 लाखाच्या दरम्यान आहे अशा प्रत्येक भारतीयासाठी ही योजना राहणार आहे. आणि या योजनेचं नेमकं स्वरूप काय आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मग याचा तुम्हाला प्रत्यक्ष लाभ मिळेल नाही मिळेल हा नंतरचा विषय आहे, पण या योजनेसाठी बाकीच्यांना मिळेल आपल्याला मिळाली नाही असं वाटायला नको म्हणून एक दिवसाचं काम बुडवून ऑनलाईन सेंटरवर 200-300 रुपये घालायला काही हरकत नसावी असं आमचं मत आहे. तुमचं मत याच्यापेक्षा वेगळं असू शकते. तर योजना काय आहे याबाबत आपण जाणून. मराठी टेकमध्ये आपलं स्वागत आहे. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने 22 जानेवारी रोजी पंतप्रधान यांनी पंतप्रधान सूर्योदय योजनेची घोषणा केली एक सामान्य जनतेला भेट म्हणून. आणि या योजनेअंतर्गत सरकारकडून 1 कोटीहून अधिक घरावर सोलर पॅनल बसवण्यात येणार असल्याची माहिती किंवा घोषणा मीडियावरून प्रसिद्ध झाली. आणि देशातील दुर्गम भागातील घराघरात वीज पोहोचावी किंवा ग्रामीण भागामध्ये ही वीज पोहोचावी या उद्देशाने घरावर किंवा घराच्या छतावर सोलर पॅनल बसवण्यात येणार आहेत. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी जी प्रधानमंत्री सूर्योदय योजना आहे तर याच्यासाठी नेमकी पात्रता काय आहे, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण भारताचे नागरिक असणं आवश्यक आहे. या योजनेसाठी अर्जदाराचं वार्षिक उत्पन्न हे 1 ते 1.5 लाख रुपयाच्या दरम्यान असावं किंवा त्यापेक्षा जास्त नसावं. अर्ज करताना जी काही लागणारी कागदपत्रे आहेत तर ती अपलोड करण्यासाठी सोबत असणं आवश्यक आहे. अर्जदार हा कुठल्याही सरकारी सेवेशी संबंधित नसावा.
अर्जासोबत लागणारी जी काही कागदपत्र आहेत तर याच्यामध्ये आधार कार्ड आहे, लाभार्थीचं पत्त्याचा पुरावा, वीज बिल, जर तुम्ही वीज वापरत असाल तर वीज बिल, उत्पन्न प्रमाणपत्र, तुमचा मोबाईल क्रमांक OTPसाठी असणं आवश्यक आहे, बँकेचं पासबुक असणं आवश्यक आहे आणि पासपोर्ट आकाराचा फोटो आणि तुमची शिधापत्रिका म्हणजेच राशन कार्ड. तर हा अर्ज नेमका कसा करावायचा? तर पंतप्रधान सूर्योदय योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री सूर्योदय या पोर्टलवर जावं लागणार आहे. म्हणजे https://solarrooftop.government.in या वेबसाईटवर किंवा या पोर्टलवर तुम्हाला जावं लागणार आहे. यानंतर तुम्हाला होम पेजवर अप्लायचं एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य, जिल्हा आणि उर्वरित माहिती त्या ठिकाणी प्रविष्ट करावी लागेल. यानंतर तुमचा वीज बिल क्रमांक, वीज खर्चाची माहिती आणि मूलभूत माहिती भरल्याच्या नंतर सौर पॅनल तपशील तुम्हाला त्या ठिकाणी प्रविष्ट करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या छताचं क्षेत्रफळ हे तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल आणि ही माहिती पूर्ण भरल्याच्या नंतर, अर्ज पूर्ण केल्याच्यानंतर, अर्ज सबमिट केल्याच्यानंतर या योजनेअंतर्गत अनुदानाची जी काही सबसिडीची रक्कम आहे ती तुमच्या खात्याला जमा होईल, असा या योजनेचा प्रस्तावित कार्यक्रम आहे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.